एक गलत पासवर्ड से अगर मोबाईल नहीं खुलता, एक गलत पासवर्ड से अगर मोबाईल नहीं खुलता, तो क्या गलत कर्मों से हमारा भाग्य खुल सकेगा? एका देशाचा एक राजा होता. त्याला आपला एक उत्तराधिकारी नेमायचा होता आणि त्यासाठी गुरुकुलातली अत्युत्तम अशी मुलं माझ्यासमोर आणा असं त्यांनी गुरुजींना आदेश दिला. गुरुजींनी आपल्या गुरुकुलातली तीन मुलं जी अतिशय उत्कृष्ट होती, सर्व गुणसंपन्न होती, त्यांना शस्त्रविद्या येत होती, त्यांनी शास्त्रांचं अध्ययन केलं होतं, राजकीय बाबी व्यवहार सांभाळणं त्यांना व्यवस्थित येत होतं, अशी तीन मुलं त्यांनी राजेसाहेबांसमोर आणून उभी केली. आता या तीन मुलांपैकी एक जण या देशाचा उत्तराधिकारी नेमायचा होता. राजेसाहेबांनी सांगितलं की उद्या याच वेळेला राजदरबारामध्ये तुम्ही हजर राहा, मी तुमची एक छोटीशी परीक्षा घेणार आहे आणि त्या परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होईल तो माझा उत्तराधिकारी असणार आहे. रात्रभर तीनही विद्यार्थ्यांनी कसून अभ्यास केला. आजपर्यंत शिकलेल्या सर्व गोष्टी व्यवस्थित अभ्यासल्या आणि तिघही जण राजांसमोर हजर झाले. आता राजांनी मोठी मोठी अशी तीन पोती आणली होती. ती तीन पोती त्यांनी प्रत्येकाला दिली आणि सांगितलं की ही पोती घेऊन तुम्हाला आपल्या राजाच्या बागेमध्ये, राजबागेमध्ये जायचे आणि त्यामध्ये एका माणसाला एक महिनाभर पुरतील इतकी फळं तुम्हाला याच्यामध्ये गोळा करून आणायची. आता त्या तीन पोत्यांना घेऊन जेव्हा ते तिघंजणं बागेमध्ये पोचले तेव्हा आता तिघांनी विचार केला की नक्की कशाची परीक्षा आहे ते आपल्याला तर काही सांगितलेलं नाही. पहिल्याला वाटलं की बहुतेक ही फळं घेऊन राजेसाहेबांना कुठेतरी बाहेर जायचं असेल. मग त्यांनी काय केलं की शांतपणे त्या पोत्यामध्ये आधी थोडी कच्ची फळं, त्याच्यानंतर ती फळं व्यवस्थित पिकू शकतील अशा दृष्टीने थोडंसं गवत, मग त्याच्यापेक्षा कमी कच्ची, त्याच्यापेक्षा कमी कच्ची, असं पूर्ण पोतं भरत भरत जसं आलं तसं वरचा लेअर एकदम पिकलेल्या फळांचा होता आणि असं पोतं बांधून तो निघाला. दुसरा मुलगा आला, त्याला असं वाटलं की बहुतेक वेळेचं गणित तुम्हाला जमतंय की नाही व्यवस्थित हे राजेसाहेबांना बघायचं असेल आणि म्हणून लवकरात लवकर फळं गोळा करून कोण येत आहे ते बहुधा त्यांना बघायचं असेल. आणि म्हणून त्यांनी काय केलं की जी मिळतील ती फळं त्याच्यात कोंबली आणि सगळी फळं कोंबून अर्धं जेव्हा ते पोतं भरलं तेव्हा फक्त वरच्या वरच्या भागामध्ये त्यांनी खूप चांगली पिकलेली व्यवस्थित फळं जमा केली, जेणेकरून पोतं उघडल्याबरोबर चांगली पिकलेली आणि छान फळं दिसतील. आणि ते पोतं घेऊन तो निघाला. तिसऱ्यालाही वाटलं की बहुतेक लवकरात लवकर कसं पोचायचं याचीच स्पर्धा असेल आणि हे पोतं जितकं जास्त जड आपण केलं तितकं आपल्याला चालायला हळूहळू जावं लागेल, वेळ जास्त लागेल आणि त्यामुळे कदाचित आपण लवकर पोचणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं की आधी पोतं घेऊन त्या पोत्यामध्ये भरपूर असा कचराच भरला. अर्धं पोतं नुसत्या कचऱ्याने पालापाचोळ्याने भरलं आणि त्याच्यानंतर जी मिळतील ती फळं भरली आणि अगदी वरचा जो लेअर होता तो फक्त छान अगदी ताज्या आणि खाण्यायोग्य फळांनी भरला. आता ते तिन्ही पोती घेऊन जेव्हा तिघही जण राजदरबारात आले, अर्थातच पहिला जो होता जो सगळ्यात उशिरा आला, दुसरा जो होता तो मधल्या वेळेला आला आणि तिसरा जो होता तो तर लगेचच आला. तिघांनी तीन पोती राजेसाहेबांसमोर ठेवल्यानंतर राजेसाहेबांनी सांगितलं की आता आपल्या महालामध्ये तीन खोल्या निश्चित केलेल्या आहेत, त्या तीन खोल्यांमध्ये या तिघांना महिनाभर बंद केलं जाईल. तिथे त्यांची सर्व व्यवस्था राहण्याची व्यवस्थित केली जाईल, फक्त जेवणाची व्यवस्था केली जाणार नाही. आणि जी काही फळं त्यांनी आता पोत्यामध्ये भरून आणलेली आहे ते पोतं त्यांना सोबत घेऊन जायचं आहे. झालं. आता अशी पंचायत आली की ज्यांनी तिसरं पोतं भरलेलं होतं, तिसरा मुलगा होता, त्यांनी तर त्याच्या पोत्यामध्ये सगळा कचराच जास्त भरला होता, कशी बशी अर्धी बच्ची कच्ची फळं भरली होती आणि फक्त वरचा लेअर हा चांगल्या फळांचा होता आणि त्यामुळे त्याला एक दोन तीन दिवसातच फळं मिळेनाशी झाली आणि त्याला मरणप्राय अशा यातना व्हायला लागल्या, कारण की तो भुकेला राहायला लागला. दुसरा जो होता त्याला पहिले तर खूप चांगली फळं मिळाली, त्याच्यानंतर त्यांनी कोणतीही फळं भरलेली होती त्यामुळे त्याच्यात काही चांगली काही वाईट अशी फळं मिळत गेली आणि त्यामुळे जवळजवळ पंधरा दिवस त्याला खायला मिळालं, पण त्याच्यानंतर त्याची उपासमार सुरू झाली. पण पहिला मुलगा होता त्यांनी मात्र विचारपूर्वक अशी फळं भरलेली होती, त्यामुळे पहिल्या दिवसापासून वरच्या लेअरवर असलेली अतिशय चांगली अशी फळं त्याला खायला मिळाली आणि हळूहळू हळू जसं जसं खाली खाली तो जात होता तशी हळूहळू फळं पिकत होती आणि त्याला भरपूर असं छान खायला फळं मिळत होती आणि त्यामुळे तो अतिशय ताजा तवाना राहत होता.
झालं. महिन्याच्या शेवटी जेव्हा तिघांनाही बाहेर काढलं तेव्हा तुम्हाला कल्पना आलीच असेल की यांची आता जर युद्धकौशल्याची परीक्षा घेतली तर याच्यामध्ये नक्की कोण जिंकणार? तर जो पहिलावाला होता तो, कारण तो पूर्ण महिनाभर व्यवस्थित फळं खात होता आणि त्यामुळे तो ताजातवाना होता. बाकीच्या दोघांची मात्र उपासमार झाली होती, तर युद्धकौशल्य दाखवणं त्यांना शक्य नव्हतं आणि त्यामुळे तो पहिला जिंकला. तसंच आपल्या आयुष्यामधल्या प्रत्येक क्षणाला आपण जे काही कर्म करतो आहोत ते कर्म आपलं भविष्य घडवत असतं, हे सतत लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक कर्म त्यांनी जसं व्यवस्थित फळ शोधून शोधून भरलं तसं प्रत्येक कर्म अगदी मनापासून आणि योग्य रीतीने केलं पाहिजे. म्हणजे आपली डेस्टिनी, आपलं भविष्य नक्कीच उज्ज्वल बनू शकेल यात शंका नाही. धन्यवाद.